नागपूरचे जिल्हाधिकारी तसेच नागपूरचे जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना निवडणूक आयोगाचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट निवडणूक सराव पुरस्कार 2023नं सन्मानित करण्यात आलं. भारत निवडणूक आयोगाकडून निवडणूक सुधारणांसाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला. यात नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना 2023चा सर्वोत्कृष्ट निवडणूक सराव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. नागपुरातील मतदारांची संख्या वाढवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी मिशन युवा अभियान सुरू केलं होतं. स्वातंत्र्य अमृत महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून 75,000 नवीन मतदार जोडण्याचं उद्दिष्ट जिल्हा प्रशासनानं ठेवलं होतं. निर्धारित उद्दिष्टापेक्षा अधिक तरुण मतदार या मोहिमेत नोंदविण्यात आले. या मोहिमेसाठी डॉक्टर इटनकर यांना राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे हा पुरस्कार मिळवणारे डॉक्टर विपिन इटनकर हे महाराष्ट्रातील एकमेव प्रशासकीय अधिकारी ठरले.